हॅलो, मी माझ्या पप्पाचा इंटरव्ह्यू घेत आहे. चला चला बघूया कसे म्हणतात ते. हॅलो पप्पा.
हाय Prisha.
हं.
हां, बोल ना Prisha, माझा इंटरव्ह्यू घेत आहेस ना, तू मला क्वेश्चन विचारायचे आहे ना.
काय विचारू? तुमची सगळ्यात फेवरेट काम काय आहे?
माझं सगळ्यात फेवरेट काम माझं काम, माझं काम, मी जे काम करतो ते काम माझं सगळ्यात फेवरेट काम. हां,
आता तुम्ही काय करत आहे?
आता मग काय करत आहे, मी बसलो आहे.
<laughs>
मी काय करत आहे आता? आता तर बसलो आहे मी. हां, काय?
तुमच्याकडे पाऊस पडतोय का?
हो, माझ्याकडं, आमच्याकडं पाऊस पडत आहे. इंटरव्ह्यू तू इथंच घेत आहे ना, तू कुठून बाहेरून थोडी बोलत आहे, इथूनच बोलत आहे ना. <laughs> आणखी हां.
तुमची हॉबी काय आहे?
माझी हॉबी आहे सिंगिंग करणं, ब्लॉगिंग करणं, व्लॉगिंग करणं. हां, आणि मला स्वच्छ आणि नीटनेटकं खूप आवडतं आहे. मला स्वच्छ राहावं वाटतं आहे, स्वच्छ सगळा परिसर स्वच्छ राहावं वाटतं आहे.
तुम्हाला एक विसरून गेले तुम्ही.
काय?
तुमच्या घरामध्ये काय लावलं एअर फ्रेश करायसाठी?
मला माझ्या हॉबीमध्येच येते ते. माझं <clears throat> हॉबीमध्ये ते एक मेन हे आहे, येतो आहे. मला वृक्ष खूप आवडतात, झाडं. त्याच्यासाठी मी माझ्या गार्डन आहे छोटंसं एक.
तुम्ही दाखवता?
हा, मी दाखवतो ना, माझं छोटंसं गार्डन दाखवतो, तुम्ही आवर्जून बघा.
हा, चला.
हां, चल Prisha, असं माझं पूर्ण घे. ये.
चला पप्पा, कुठं आहे तुमचं गार्डन?
इथं आहे. हे माझं छोटंसं गार्डन आहे.
वा, किती.
चांगलं आहे का?
हो, कसं वाटलं तुम्हाला यांचं गार्डन?
खूप चांगलं छोटंसं गार्डन आहे माझ्याकडं. दाखव इकडे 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 इकडे.
मध्ये बी थोडीशी झाड आहेत, चला बघूया.
हां, कसं वाटलं Prisha, तुला गार्डन कसं वाटलं?
एकदम छान वाटलंय.
हां, हे माझा छोटासा एक छंद आहे. पाय बस. हां, काय एक छोटासा नाद आहे. हां, इकडे, तिकडे नको, इकडे इकडे इकडे. कसं वाटलं? चांगलं वाटलं, छान वाटलं ना?
एकदम छान. हो.
Okay okay. तुला हे आज पोएम शिकवली का हिंदीची?
हो.
लाल टमाटर, हरे टमाटर, सभी टमाटर गोल गोल. कितने रुपए किलो टमाटर भाई, जल्दी बोल बोल. लाल टमाटर, हरे टमाटर, कितने लेने मोल मोल. अच्छे ताजे पके टमाटर, अपना थैला खोल खोल. लाल टमाटर, हरे टमाटर, 1 किलो दे तोल. हम्म? लेकिन सब थे सड़े टमाटर, खुली अचानक पोल पोल. <laughs> अशी आहे काय.